Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
महाराष्ट्रामध्ये गेले 2-2.5 वर्षापासून चर्चा सुरू आहे आणि तुम्ही ना फार त्याला म्हणतात ना की जशी वेबसिरीज असते ना तशी सीझन वाईज गोष्टी आणत जातात. त्याच्यामध्ये पहिल्याच सीझनमध्ये सगळ्या गोष्टी काही रिव्हील करत नाही आहेत. आता नवीन गोष्टी आम्हाला कळायला लागल्यात की तुम्ही म्हणाल होतात, म्हणजे संजय राऊत म्हणतात की तुम्हाला अटक होण्याची भीती वाटत होती म्हणून तुम्ही ते तोडलीत. उद्धव ठाकरे म्हणतायत की तुम्ही वचन दिलं होतं की मी आदित्य ठाकरेंना ग्रूम करतो आणि मुख्यमंत्री होतो, मग मला दिल्लीत जायचं आहे म्हणून. दुसऱ्या बाजूला तुमच्याकडनं असं म्हणणं आहे की यांच्यामध्ये ही फूट पडणारच होती, ऑलरेडी त्याच्याबद्दल चर्चा सुरू होती. आता नवीन काय आहे त्याच्यामध्ये? तुम्ही काय आदित्यला ग्रूम करणार होतात, नव्हतात करणार, की त्यांच्याबद्दल तुम्हाला असं वाटतं की ते मुख्यमंत्री म्हणून ग्रूम होऊ शकले असते लिडरशिप करण्यासाठी, असं काही वचन वगैरे काय होतं नव्हतं, काय आहे नक्की?
उद्धवजींना अधूनमधून काही उपरती होत असते. एक इंग्रजीचा शब्द आहे इल्युजन, त्याला मराठीत काय म्हणतात?
भ्रम
भ्रम. हां, बरं, भ्रम भ्रम, Correct correct.
भ्रम भ्रम.
Uddhav Thackeray हे इल्युजनमध्ये जगणारे व्यक्ती आहेत, भ्रमात जगणारे व्यक्ती आहेत. जसं मेटावर्स असतं ना, तसं एक त्यांनी स्वतःचं मेटावर्स तयार केलं आहे. एक त्यांनी आपलं भ्रमजग तयार केलं आहे आणि त्या जगाचे राजेही तेच आहेत, त्या जगाचे नियमही त्यांचेच आहेत, त्या जगाचे मूल्यही त्यांचेच आहेत आणि निर्णयही त्यांचेच आहेत. अशा या जगात जगणाऱ्या व्यक्तींनी त्यांना अचानक हा भ्रम होतो की देवेंद्र फडणवीस हे आदित्य ठाकरेंना ग्रूम करून मुख्यमंत्री बनणार होते आणि असा शब्द त्यांनी दिला होता. 6 वर्षे काय म्हणत होते की अमित शहा साहेबांनी वचन दिलं होतं.
वचन दिलं होतं.
6 वर्षांनी ते बदललं. आता देवेंद्र फडणवीसने शब्द दिला होता. तुम्हाला एक सांगतो बघा, काय असतं, खरं बोलायला विचार नाही करावा लागत, खोटं बोलायला एक खोटं लपवायला दुसरं खोटं, दुसरं लपवायला दुसरं, आणि मग ते सगळं एक्सपोजच होतं. सो आफ्टर 6 इयर्स जेव्हा ते हे म्हणतायत, माझं त्याला एकच उत्तर आहे की माझं डोकं ठिकाणावर आहे, त्याच्यामुळे मला हे समजतं की कोण कुठे जाऊ शकतो, कोणाची कुठे जाण्याची क्षमता आहे. हा, हे मी जरूर म्हटलं होतं त्यांना जेव्हा मला माहिती होतं की आदित्य ठाकरेंना लढायचं आहे आणि त्यांच्याकडे डिस्कशन चाललं आहे की नाही लढावं की नाही, त्यावेळेस मी त्यांना हे निश्चितपणे म्हटलं होतं की तुम्ही आदित्यला लढवा. याचं कारण हा चर्चा केली होती, मी त्यांना म्हटलं होतं की जरूर लढवा.
तुमच्याशी चर्चा केली होती लढा.
त्याचं कारण मी त्यांना सांगितलं होतं की उद्या जर तुम्हाला तुमचा पक्ष त्यांच्याकडे द्यायचा असेल तर ॲटलिस्ट पब्लिकमध्ये जे निवडून येतात ते जर पक्षाचे प्रमुख राहिले तर एक पर्स्पेक्टिव्ह वेगळा असतो. सरकारच्या क्षमता आणि मर्यादा दोन्ही माहिती असतात.
त्यामुळे तुम्ही जर इलेक्शन लढला नाहीत तर त्याला लढू द्या, एवढं मी म्हटलं होतं. याच्या पलीकडे मी कधी म्हटलं नव्हतं.
पण तुम्हाला असं वाटत होतं की ठाकरे कुटुंबियातनं कोणीतरी लढावं जर त्यांना पक्ष सोपवायचा असेल तर, राजकारण बदललंय.
हो हो, मला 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 वाटण्याचं कारण असं होतं की 5 वर्ष त्यांच्याशी डील केलं होतं मी, त्यामुळे सरकारमधलं काहीच माहीत नसणं या गोष्टीचा परिणाम हा सरकार चालवण्यावर होतो. इतक्या विचित्र विचित्र आयडियाज डोक्यातनं निघतात, हे करून टाका, ते करून टाका, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. सरकार म्हणजे काय आहे, मशिनरी म्हणजे काय आहे, त्याच्या क्षमता काय आहे, त्याच्या मर्यादा काय आहेत, हे जर माहिती असलं तर मग व्यक्ती लोकाभिमुख निर्णय घेऊ शकतो. मग फक्त प्रसिद्धीचे निर्णय जे असतात ते घ्यायची गरज पडत नाही.